दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, बकासूरनं गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
मामांनी नियोजन केलं होतं.
आणि नंद्याबरोबर पळला, काय सांगाल? अ, म्हणजे दोन्ही पुणे भागातलीच बैल, पण अ, आज म्हणजे सोलापूर, पुण्याहून सोलापूरला एक अ, पळायला आलेत, काय सांगाल त्याविषयी?
हो. हो, कसं आहे, मामांनी अभ्यास केल्याशिवाय तर पायरा होत नाही. जेव्हा फाटीचा अभ्यास होतो तेव्हाच बैल कळतो की कुठला कसा पळेल. मामा त्यानुसारच नियोजन करतात.
आणि दोन्ही वेळेला त्यानं ओव्हरटेक केलेलं आहे, म्हणजे सेमीला पण ओव्हरटेक केले आणि फायनलला पण ओव्हरटेक केलेले.
हो. हो,
जरा फायनलला जरा थोडी सुट्टी लेट झालेली वाटतं, काय सांगाल म्हणजे?
लेट झाली. काय आता जसं आता <laughs> सुट्टी लेट झाल्यामुळे थोडं पुढं निकालाला हे झाला.
आणि सेमीला काय सांगाल, सेमीला ओव्हरटेक केलेलं त्यानं मागणं येऊन पुढं, काय सांगाल?
हो, बैलाला साथ मिळाली, बैल निकालामध्ये निकाल घेणार म्हणजे घेणार.
आणि अमरनाथ त्यानं हे म्हणजे दुसरी वेळ झाली, म्हणजे त्यानं मागणं गाडी ओव्हरटेक केलेली आणि आजच्या मैदानात दोन्ही वेळा त्यानं ओव्हरटेक केले अमरनाथ त्यानं ड्रायव्हरांनी, काय सांगाल?
हो, चांगले चांगले ड्रायव्हिंग करतो तो. हा.
आ- आणि आता बबलू चाचा नंतर त्याचा त्यांना अंदाज आलाय बकासूरचा, असं सांगणं सांगताल का कसं काय?
हो, नाही, दोन्ही ड्रायव्हरांना अंदाज आहे आता ते काय जसं मामा ठरवून तसं.
आणि बकासूरला आपल्या सेलिब्रिटी म्हणून अ, उद्घाटक म्हणून बोलवतायत किंवा अ, एखादा कार्यक्रम ठेवला तर आग- आ- निमंत्रण देत आहेत, तर काय सांगाल त्याविषयी?
हो. हो, मैदान नसलं की मग प्रेक्षकांसाठी किंवा आपल्या सगळ्या पब्लिकसाठी त्यांचा ब- बकासूर त्यांच्यापाशी पाठवला जातो.
आणि कोकणात ते जे फॅन फॉलोअर्स पण अ, वाढायला लागलेले आहेत, म्हणजे आता म्हणजे त्या दिवशी अ, बकासूर येणार म्हणून खूप गर्दी झालेली कोकणात, काय सांगाल त्याविषयी?
हो हो. त्यांचा सण आल्यामुळं आज त्यांनी म्हणजे तिकडं देव आल्यागत त्यांनी सगळ्यांनी देवाची एकदम अं, जल्लोषात एंट्री केली.
अगदी सडा रांगोळी काढल्या त्याच्यासाठी ते औक्षण वगैरे, मोहिल शेटचा पण फेटा वगैरे घालून सन्मान केला.
हो, एकदम. हो,
म्हणजे एका बकासूरमुळं, ह्या नंदीमुळं सगळी माणसं जोडलेली आहेत आणि हे प्रेम व्यक्त होतंय.
देव पब्लिकचं प्रेम आहे, पब्लिकचं सगळ्या पब्लिकचा देव आहे, आपल्या आपल्या सगळ्यांचा देवच आहे. त्यामुळे लोक
आणि अ, आता तिकडं पण अ, कोकणात पण फॅन फॉलोअर वाढत चाललेले आहेत, काय सांगाल त्याविषयी?
अख्ख्या महाराष्ट्रात आता फॅन फॉलोअर्स वाढलेले आहेत. सगळ्यांना पाहायचं आहे बैल.
कमीत कमी पळला नाही तरी आमच्या मैदानात त्याचे पाय लागू द्यात किंवा असं झालेलं आहे, काय सांगाल त्याविषयी?
हा, आता जसं जमल तसं आता त्याला थोडा आराम देऊन आता आपण पळवतोय. तसं मामांच्या नियोजन आपण कसं मामा मोहिल वैभव असतात, त्यांच्या नियोजनाने आपण सगळ्या गोष्टी करतो.
फौजी काय सांगाल आज अ, कशी गा- गाडी पडली काय?
गाडी खूप छान पळाली, खूप खूप आनंद आहे. गाडी गुलालात राहिली आणि हीच अपेक्षा असते नेहमी की गाडी गुलालात राहावी.
अजून काय सा-
त्याने इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण केल्या, अशी कुठली इच्छा बाकी ठेवली नाही. त्याच्यामुळे फक्त गुलाल भेटला, आनंद.
आणि तुम्ही म्हणजे सुट्टीला म्हणजे सुट अं, बकासूरची सुट्टी झाल्यावर पकडायला बऱ्यापैकी तुम्हीच असता, काय सांगाल त्याविषयी?
काय आप- त्याला कुठं इजा झाली नाही पाहिजे एवढी आपली अपेक्षा असते, म्हणून आम्ही पुढं असतोय उभं.
आणि म्हणजे अं, जसं म्हणजे थोडंसं धंद्यावरचं थोडंसं लक्ष कमी करून अं, लक्ष इकडं असतंय बकासूर गटाला किंवा सेमीला पळायला गेलं की.
व्यवस- व्यवसायच त्याच्या नावावरती आहे. त्याला धरायला गेलं तर उलटी चार गिरायक वाढते, कमी होणार नाही.
म्हणजे एक प्रकार
त्याच्यामुळे लय काळजी करत नाही.
एक प्रकारचा बकासूरचा आशीर्वाद आहे तुमच्यावर.
आशीर्वाद खूप मोठा आहे, देव आहे आपल्यासाठी तो, आणि ते देवासाठी तेवढी सेवा केली तर त्याचा काय फरक नाही पडत आहे.
काका नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज अं, पुन्हा एकदा बकासूरनं गुलाल घेतलेला आहे.
रोजच बोलायला आता
अं, काय सांगाल, आज कसं काय प- प- पळ वाटलं?
सांगाय पळ एकच नंबर आहे त्याचा.
आणि सगळं डेअरीची जबाबदारी सोडून तुम्ही आज अं, म्हणजे
तिकडं काय मागं बघतच नाही. बकासूर गेला पळायला तर तिकडं काय बघायचंच नाही मागं.
आणि आज तुम्ही फौजींना म्हणजे सरप्राईज वाटलं, फौजींना वाटलं येत आहे का नाही, येत आहे का नाही.
फौजींनी मला फोन केला होता, डॉन गटपास झालाय. मी म्हणलं अहो, मी येणार नाही, तुम्ही खिंड लढवा. ती वाट बघत होती मी कधी येतोय, पण मी त्यांना सांगितलंच नाही फोन करून मी येणार आहे मैदानात. मी डायरेक्ट त्यांना धप्पा दिला मैदानात.
आणि मग काय म्हणले फौजी काय?
फौजी म्हणले बरं झालं तुम्ही आता आलाय, बैल गुलाल घेणार आहे. मी बैलाला गुलाल दिला.
आणि प्रत्येक वेळी अं, म्हणजे जे बकासूरचे ड्रायव्हर असतात त्यांना तुम्ही अं, स- अं, हे ग- बक्षीस देता, त्याविषयी काय सांगाल?
अहो, जीव आहे आपला ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या जीवावर सगळं आहे.
म्हणजे श्रीराम डेअरी फार्म साप याचकडून ड्रायव्हरला इनाम रुपये असं पुकारतात, काय सांगाल त्याविषयी?
हो, काय ड्रायव्हर असल्या म्हणजे ड्रायव्हर आहे म्हणूनच सगळं आहे.
तर सकाळपासून तुम्ही मैदानात आहे का, कुठे गेला नाही काय नाही अगदी?
नाही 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 आज ठासून तिथंच आहे.
आज अं, सकाळपासून तुम्ही अड्ड्यात होता, काय सांगाल, कसं पळला बकासूर आज?
म- हा एक नंबर.
आज अं, नंद्याबरोबर पळालाय, काय सांगाल?
नवीन बैल होता पण चांगला पळाला तो पण बैल. दोन दोन्ही बैल चांगली पळाली.
आणि एक म्हणजे सासवड भागातला, पुणे भागातला बैल, दोघं पण पुणे भागातली, आणि आज गुलाल केलाय, काय सांगाल?
हा. हा, नाही चांगलं.
अगदी तुम्ही ह्या दादांना पण सकाळपासून म्हणले कधी निघतोय सेमी, कधी निघतोय सेमी, असं चाललेलं मगाशी तुमचं. सांगाल कसं काय आज अं,
मला आठवला काय व्हिडिओ कटू.
हा, बकासूरची गाडी छान अशी पळाली, प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळाली.
आणि गाडीत बसताना पण तुम्हाला वाटत होतं की बाबा हे येतात का नाही, काका येतात का नाही गाडीत, काय होतंय काय एवढा वेळ लागतोय असं वाटत होतं घरनं निघतानाच?
घरनं निघताना आम्हाला बकासूरवर विश्वास होता, बकासूर आज गुलालमध्ये राहणार असं मी महादेवाला नवस बोललेलो. आमचे ग्रामदैवत आहे, ग्रामदेवतेला मी नवस बोललेलो, बकासूर आज फायनल राहू द्या म्हणून असं नवस बोलून मी गाडीत बसलेलो.
आणि आज सेमीला पण अं, गाडी चांगली निघाली काय?
सीमेला पण गाडी चांगली पळाली. अमरतात्याचं करावं एवढं धन्यवाद कमीच आहेत. अमरतात्यासारखा ड्रायव्हर होणे नाही.
आणि खास तुम्ही बकासूरचा पळ बघण्यासाठी तुम्ही गाव गा- गावातनं तिघ म्हणजे प्रत्येक अड्ड्याला असताय, म्हणजे ग- गट काढला की तुम्ही प्रत्येक वेळी अं, तिघ येताय ना घरी काय ना काहीतरी कारण देऊन, काय सांगाल त्याविषयी?
बकास आम नाही नाही आमचे बंधुरायांची आम्ही सगळे फॅन फॉलोअर बकासूरचे आहेत. बकासूर आमच्यासाठी देव आहे. बकासूर जिथं असतो तिथं आम्ही कुठेही पोचतो, कुठल्याही परिस्थितीत आम्ही तिथं पोचतो जाऊन. नाही काही जमलं तर आमचे मामाचे मुलगा आहे, मामाचा मुलगा असल्यामुळे आम्ही सर्व आमचे पिट्टू मामा असतील, वैभव मामा असतील, सगळे आमची टीम आहे. बकासूरसाठी आम्ही कुठेही पोचतो,
अगदी कितीही लांब असलं तरी तुम्ही
कितीही लांब, मुंबई, पुणा, इकडं परत माढा केसरी कुठेही असलं तरी आम्ही फौजी, मी, मामाचा मुलगा, अशी आम्ही आमची टीम आहे.
आणि ते येण्यासाठी घरी काय काय कारण द्यायला लागते?
काही नाही, मला कारण काही द्यायला लागत नाही. मी बिनधास्त माणूस आहे.
अं, कधीपासून नाद आहे दादा?
दोन हजार दोन पासून मला नाद आहे बैलगाडी क्षेत्रात.
आणि बकासूरचे फॅन कधीपासून झालाय तुम्ही?
बकासूरचे फॅन दोन हजार बावीस पासून झालो.
आणि मग काय अं, म-
बकासूर पुसेगावात एक नंबर केला. पुसेगावात पहिले सोन्या, मोठ्या सोन्यावर.
मोठ्या सोन्यावर पन्नास पन्नास.
हा, तेव्हापासून मी बकासूरचा फॅन आहे. बकासूरचा व्हिडिओ बघत होतो. परत त्याच्यावर आमचं भाग्य आहे की बकासूरवर यायला भेटते आम्हाला, त्याच्या कासराला हात लावायला भेटते. ही आमची आमची इच्छा पूर्ण केली बकासूरनं आज.
म्हणजे देवाच्या पायाला हात लावा येतोय.
देवाच्या पायाला हात लावला. मी कायम सकाळी उठलं की बकासूरसाठी प्रार्थना करतो महादेवा देवाला जाऊन की माझा आज बकासूर कुठेही राहू दे फायनल आज. त्याशिवाय मी चहा पाय चहा सुद्धा पाणी सुद्धा पित नाही.
आणि मामाच्या मुलानं तर माग जाहिरातीबरोबर अं, बकासूरचा पण फोटो लावलाय, काय सांगाल?
हा, ती आमचं बकासूरची शान आहे. आमचं बकासूर आमच्या काळजात आहे.
म्हणजे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं एक प्रकारचं ते संदेश दिलाय त्यांनी.
हो हो बकासूर असा देव आहे, त्याच्या त्या ज्या पाठीमागे असेल त्याचं कल्याण होणार.
बकासूर गुरुला ते आज खूप आनंद आहे आणि जी इच्छा होती आज त्यांनी पूर्ण केलेली आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.